महिन्यापूर्वापासून थोडे आवाज जाणवत आहे गावामध्ये, आजूबाजूच्या गावांमध्ये आवाज जाणवत आहे, परंतु कुठेतरी काम चालू असेल ब्लास्टिंगचं असं समजून आम्ही काही लक्ष दिलं नाही. परंतु काल रात्रीपासून संध्याकाळ 6:30पासून जास्त आवाज जाणवले. भूमिकंपसारखे व्हायब्रेट व्हायची धरती आणि सगळ्या लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. आणि लगेच मी पोलीस पाटील या नात्याने प्रशासनाला कळवलं.
जे वातावरण जे घडलं ते आवाज व्हायचं आणि लोकांमध्ये भीती जाणवली. पण काल संध्याकाळीपासून बऱ्याच लोकांना या आवाज व्हायचं याचं जाणवलं आणि जमीन पण थोडीशी हादरायचं जाणवत होता लोकांना. आणि काल संध्याकाळी 6 वाजून 40 मिनिटाने हादरे बसले. त्याच्यानंतर हळूहळू बऱ्याच टाईमपर्यंत काल रात्रीपर्यंत हादरे जाणवले आणि जे
असताना खोकसा परिसरामध्ये बऱ्याचशा गावांमध्ये, पाड्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. कुठंतरी जमिनीमध्ये एकदम ब्लास्ट होण्यासारखा, कुठंतरी घरांचे कौलं हलताना, कुठंतरी जमीन हलताना असा हा प्रकार बऱ्याच दिवसापासून होत आहे. आणि त्या अनुषंगाने काल पण याच पद्धतीने असा प्रकार घडला आणि रात्री या ठिकाणी सगळे ग्रामस्थ भयभीत झाले. पूर्ण रात्र त्यांनी जागून काढली. आणि या ठिकाणी जी आश्रमशाळा आहे, खोकसा आश्रमशाळा, त्या आश्रमशाळेमध्ये सुद्धा सगळे विद्यार्थी, त्यांच्याबरोबर त्यांचे शिक्षक बंधू भगिनी आणि ग्रामस्थ यांनी पूर्ण पूर्ण रात्र ही जागून काढली आणि संबंधित विभागाशी चर्चा केली, संबंधित खात्याशी म्हणजे माननीय तहसीलदार साहेबांशी आणि PI Sable साहेबांशी मी चर्चा केली आणि त्यांच्याकडनं असं निष्पन्न झालं की या ठिकाणी जो आजूबाजूचा परिसर आहे, या परिसरामध्ये कुठेही भूकंपाचा तशा पद्धतीची कुठं नोंद झालेली नाही, पण जमिनीमध्ये हा प्रकार घडत आहे. त्याच्यामुळे ज्या पद्धतीने या यंत्रणेकडनं माहिती मिळायला पाहिजे, जे भूशास्त्रज्ञ आहे, त्या शास्त्रज्ञांकडनं या पद्धतीची चौकशी होईल आणि भूगर्भामध्ये काय आहे ते आपल्याला लक्षात येईल.